Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
वीज पडून बालकाचा मृत्यू. shegaon शहरानजीकच्या कालखेड रोडवरील शेतात घडली घटना. shegaon शहरातील प्रतिष्ठित नागरिक सुभाष शेगोकार यांचा मुलगा वेदांतचा शेतात वीज पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. काल 26 मेच्या सायंकाळच्या सुमारास अवकाळी पाऊस व विजेच्या कडकडाटामध्ये वीज पडून या लहान मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कालखेड रोडवर असलेल्या गौरव हॉटेलच्या मागील शेतात ही घटना घडली आहे. मृतक वेदांत हा काँग्रेसचे नेते असलेले सुभाष शेगोकार यांचा मुलगा असून वेदांतच्या मृत्यूने shegaon शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.